नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग प्राजक्ता गायकवाड या शुभमुहूर्तावर अडकणार लग्नबंधनात. पत्रिका पाहिली आहे का? पाहिली नसेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. प्राजक्ता गायकवाड ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमध्ये महाराणी येसुबाईची भूमिका साकारून घराघरामध्ये पोहोचली. लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता गायकवाड. आपल्या अभिनयाने चर्चेत असणारी प्राजक्ता गेल्या काही दिवसापासून लग्नामुळे चर्चेत आहे. प्राजक्ता गायकवाड लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसापूर्वीच तिने लग्न करताना असल्याची खुशखबर शेअर केली होती. अशातच आता अभिनेत्रीने लग्नाची तारीखही जाहीर केली आहे. काही दिवसापूर्वी प्राजक्ता तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या काही फोटोजमध्ये ती पाहुणी मंडळीच्या गराड्यात बसलेली दिसली. तसेच प्राजक्ता पारंपरिक पोशाख परिधान केला होता. हे पाहून चाहत्यांमध्ये चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर स्वतः प्राजक्ताने होणाऱ्या नवऱ्याबरोबरचे गोड फोटो शेअर करीत सर्वांना खुशखबर दिली. तेव्हापासून तिच्या चाहत्यांना प्राजक्ता लग्न कधी करणार अशी उत्सुकता लागून राहिली होती. आधी अखेर प्राजक्ताने तिच्या लग्नाची तारीख आणि वेळ सांगितली आहे. प्राजक्ता सोशल मीडियावर लग्न पत्रिका पुसतानाची खास फोटो शेअर केली आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पत्रिकेवरील माहितीनुसार तिचे लग्न येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. प्राजक्ताने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये लग्नपत्रिकाच्या आजूबाजूला हळदी कुंकू, अक्षदा, गुलाबांच्या पाकळ्या आणि मोरपीस अशी खास सजावट पाहायला मिळत आहे. तसेच या लग्नाच्या पत्रिकेचे डिझाईन अगदी पारंपरिक पद्धतीचे आहेत. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.